आज मी बनवणार आहे काळ्या चण्याची चाट. खूप सोपी आणि अगदी 5 मिनिटाच्या आत तयार होते आणि खूप छान चटपटीत लागते. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी Vijaya, विजयाज व्हेगन रेसिपीजमध्ये मनःपूर्वक स्वागत. व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे रेसिपी पूर्ण समजेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर येईल. इथे मी 1 कप काळे चणे घेतले. चणे हे मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि उकडून घेतलेले आहेत. यात मी छोट्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे ते टाकते. अर्धा गाजर किसून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि उकडून घेतलेला छोट्या आकाराचा पोटॅटो यात टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. हे मी बाजूला ठेवते आणि इथे मी दुसरा बाउल घेतलेला आहे, यामध्ये अर्धा कप दही घेतलेला आहे. आता यात मसाले टाकून घेते. 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे छान मी मिक्स करून घेते. आता हे दही मी यात टाकून घेणार आहे. त्याआधी हे मी एकदा मिक्स करून घेते. इथे मी या सगळ्या भाज्या छान मिक्स केल्यात. आता यात मी हे दही टाकते आणि हे पण छान मिक्स करून घेणार आहे. यात मी पाव चमचा पिठी साखर घातलेली आहे. आपल्याला हे जी चाट आहे ती आंबट, गोड, तिखट असं चटपटीत बनवायचं आहे, म्हणून मी इथे थोडीशी साखर टाकलेली आहे. आता हे पण मी छान मिक्स करून घेते. मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. अगदी 5 मिनिटाच्या आत होणारी ही रेसिपी खूप सोपी आणि खूप चविष्ट अशी रेसिपी आहे. जास्त मेहनत लागत नाही, बिना तेलाची ही रेसिपी बनते आणि खूप यमी लागते. यावर थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त गार्निशिंग करून घेते. I hope तुम्हाला ही 5 मिनिटाच्या आतली रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त राहा. Bye bye.